तू कोण रे? ऍड्रेस दे मग तुझ्या गणपतीपुळ्याला तू.
Ganpatipule, yes, bank of Maharashtra त्याच्यासमोर आपलं हॉटेल आहे, तिथे यावे, जेवून जावे. पण
त्यांचं नाव सांगावे.
हॉटेलचं नाव सांग मग.
महेश कुमार डिलाच बोलू ना.
ते कधी बोलला तिथं येईल तेव्हा ना.
कधी बोलला?
अरे नको येऊ, नको येऊ तुम्ही बाबांनो, येऊ नका, आम्हाला जास्त मारामारी होती तिथं.
बोल लवकर.
तुम्ही आलात खायला, आम्हाला कामं करायला लागतात.
डॉन म्हणतात डॉन. कुठे आई मग तिथे? हो तिकडे.
मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आज आम्ही आलोय आमच्या गावाला. स्पेशल thank you बोलते मी चहासाठी, कारण की झोप झाली नाही रात्रभर. आता हा चहा पिऊन जरा झोप उडवतो आणि आमच्या सोहळ्याला सुरुवात करायच्यासाठी आम्ही थोड्या वेळातच निघतोय. हा माझा भाऊ, हा आमचा भाऊ, आमचा भाऊ छोटा
हा पण आमचा भाऊ.
तुमचा.
प्रणव भाचा.
हा तर काल आम्ही रात्रीच्या गाडीने आलो की रात्री,
वनडेसाठी आलोय. ऑफिसला खोटं बोलून माहितीये का तुम्हाला?
अरे जाऊ दे ती खोटं. काल आम्ही रात्री मँगलोरने आलो, तर तुम्हाला काय रात्रीचा प्रवास दाखवला नाही, कारण की रात्री काय एवढं दाखवण्यासारखं होतच नाही. तर खूप गर्दी होती आणि आता आपण डायरेक्ट सकाळीच आलो की सकाळी बघू आता काय. हे महाशय अजून आंघोळ नाही झाली यांची, तर
उठवतोय, आम्ही उठत नाही.
यांना स्किप करू आपण. तुम्हाला बोललो अनिश पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसेल. अनिश आमच्यासोबत गावाला आलाय, तर आता बघू जे काय असेल ते तुम्हाला दाखवतो थोडा वेळात जाऊ, कारण की पालखी दुसऱ्या गावात असते.
सगळे पुण्याला असतात.
तर आता आम्ही सर्व म्हणजे गावची सर्व मंडळी जाते पालखीला तिकडून आमच्या गावात आणायला. तर आता आपण सर्वजण निघू थोड्या वेळात. चला गाईज, तुम्ही बघू शकता हे असं आमचं घर आहे आणि जी पाठी कार दिसते ती दादाने आणली, म्हणजे दादाचीच आहे. तर तुम्ही ते पाठी बघू शकतात की इथे शेळ्या बेळ्या नेतात ते काकू. तर आता बघू काय सगळेजण निघतील थोड्या वेळातच, तर थोड्या वेळातच भेटू. जे जे निघतील त्यांचं दाखवतोच कोण कोण निघणार आहे. तर सर्व ऑलमोस्ट सगळ्या गावातून एक एक जण निघताच बरोबर. तर आपण डायरेक्ट थोड्या वेळातच भेटू, बघू काय काय मजा मस्ती असते ते दाखवतोच तुम्हाला. आणि फुल एन्जॉय आहे. आणि आपला एक मेंबर यायचा बाकी आहे, तो तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दिसला असेल, तर त्याला इंट्रोड्युशन करतोच. आला तर ठीक, नाही आला तर मग बघू, आला त्याची वाटच बघू, कोण तुम्हाला नंतर सांगतो. हा बबले काय, बबले बाबू काय तुझं नाव काय रे? मोटर काय आता आम्ही चाललो आहे म्हणजे पालखी आणायला. सर्वजण निघालेत, अर्ध्या रस्त्यातच आहेत. आता अर्धा रस्ता म्हणजे ऐकून एकूण अर्धा तासाचा सर अर्ध्या तासाचा रस्ता आहे. तर चप्पल इप्पल काय घातली नाही, असंच निघालोय, कारण की देव आणताना कधी चप्पल घालायची नसते. तर आता खूप जण तर निघालेत, म्हणजे आमच्या घरातलेच बघा इतके एवढे सारे जण निघालेत. आमच्या घरातले टोटल किती सात आठ जण निघालेत, तर अजून बाकीच्या घरातले पण यायचे बाकी आहेत. आणि तिकडून म्हणजे जिकडे पालखी पालखी बसलेली असते म्हणजे तिथे गुरुवांच्या घरी, म्हणजे पुढच्या दुसऱ्या वाड्यात बसलेली असते. त्याच्यानंतर आमच्या वाड्यात येईल आज. तर आज आमच्या वाड्यात आल्यानंतर आमचे घरं घेईल आणि मग आमच्या घरं घेतल्यानंतर ती दुसऱ्या दुसऱ्या गावात जाईल. तर असं असं करत अशी पालखी एकूण तीन चार महिने फिरतच असते अख्ख्या म्हणजे आमच्या कोकणात. तर कोकणात हा सण तर खूप साजरा केला जातो, तर काही जणांना नसेल माहिती, तर या व्हिडिओबद्दल माध्यमातून तुम्ही समजून घ्या, पूर्ण माहिती असेल काय ती. तर चला बघू आता काय काय मजा दाखवतो तुम्हाला, काय काय मजा बघायला भेटेल. तर खाली तर जाऊ, अर्धा तास रनिंग आहे. तर इथे बिना चपलीचं मला चालता येत नाही, कारण की आता उन्हाळा असल्यामुळे कोचे बिचे पण जास्त आहेत. तर चला असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आणि तर आता इथे आम्ही कोणाच्या तरी बागेतून चाललो आहे.
कोकरे,
ती कोणाची बाग आहे रे?
भाग्यश्री कोकरे.
तर ही कोणाची तरी बाग आहे, इथूनच पालखी जाते आमची, म्हणजे आमच्या वाड्यात येते. तर तो काल रात्री दाखवला, काल रात्री ब्लॉग बनवला नाही, कारण की काल रात्री एवढं काय दाखवायचं नव्हतं, कारण की वन टू वन डबल थ्रीचा प्रवास होता, म्हणजे मँगलोर एक्सप्रेसचा. तर तुम्हाला तर माहितीच असेल, कैऱ्या तर इथे लागल्यात अजून.
हे बघा काय आमच्याकडे अशा काही नाही असतात.
तर तुम्हाला तर माहिती असेल one two one double three Mangalore express direct Panvel नंतर डायरेक्ट आपलं रत्नागिरी आहे, त्याच्यामुळे काय मध्ये कोणताच स्टॉप नाही आहे.
आणि ही आमची देवांची बाग.
तर त्याच्यामुळे काय दाखवू शकलो नाही. आणि रात्रीचा प्रवास असतो ना, तर डेचा काय असेल तर तुम्हाला डेचे शूट स सगळे नीट दिसतील. नाईटचे शूट काहीच दाखवायला जमलं नाही, कारण की काळोख असल्यामुळे आणि ट्रेनमध्ये कुठे थांबलीच नाही. डायरेक्ट आपण कट टू कट चारला बरोबर रत्नागिरी टच झालो, त्याच्यामुळे काय आता दाखवलंच आलं ना रात्रभरचं. तर तर इथे सर्वजण चाललेत. तर पालखी आणताना काय एवढा प्रॉब्लेम नसतो, आणि पालखी आम्ही म्हणजे घ्यायला जाताना जास्त बिग टास्क असतो, कारण की इथे खाली हे गवत दिसतंय ना, त्याच्यामध्ये कोचं असतात. कोचाचं मिनिंग तुम्हाला कोचं पहिले दाखवतो. हे बघा, ही अशी कोचं असतात. तर कोचं असल्यामुळे काय पाया बियाला रुततात, कारण की जे गावचे असेल त्यांना सगळ्यांना माहिती असतील कोचं म्हणजे काय. तर कोचं म्हणजे एक झाड असतं काट्याचं, तर ते पावसाळ्यात दुखतं आणि उन्हाळ्यापर्यंत राहतं. त्याच्यामुळे काय जास्त पायाला असं टोचलं ना की लय दुखतं. आणि पालखी आणताना काय एवढं वाटत नाही, कारण की पालखी खांद्यावर असल्यानंतर कसलाच त्रास सहन असं म्हणजे वाटतच नाही काय त्रास पायाला होतोय की नाही. असं एक माझं तर पाच सहा सहा म्हणजे पाच सहा वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक्सपिरियन्स करून सांगतोय. तर चला बघू शकता, हे बघा असे पायाला टोचतात. हे हे ना हे हे लय बेकार आहे.
यांना सवय नसते काही.
हे गावकऱ्यांना सवय असते, मुंबईकरांना सवय नसते, म्हणून गावकर जरा हवेत उडतात हे असे बिना चपलीचे चालले.
मला जरा सर्दी झाली म्हणून माझा आवाज असा होतो.
इथे तुम्हाला वाटत असेल विहीर आहे, विहीर नाही आहे, तर इथे बाग आहे. बाग आहे म्हणजे कातळावरची बाग आहे. तर इकडे पण आहे, सर्वीकडे आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर इथे विहीर आहे, पण विहीर नाही, कातळावरची बाग असते. त्याच्यात ते आंब्याची रोपं लावली जातात, पण ती रोपं काही जगत नाही, कारण की कातळावर माती नसल्यामुळे काही इथे बघू शकतात तर किती सारे इथे ती रोपं जगलीच नाही, कारण की कातळावर माती नसल्यामुळे त्यामुळे त्या झाडाला पाणी किंवा काही खत पाणी भेटतच नाही, तर त्यामुळे ती झाडं उगतच नाही.
तर असं काय आता इथे झाडं उगणार पण नाही, किती वर्ष झाली इथे झाडं उगतच नाही. ती जी कोणाची शेती बीती आहे, म्हणजे कोणाची जागा असेल त्यांनी विकून टाकली असेल. तर ही बोलते कातळावर फक्त आंबे उगतात, पण आंब्याला उगायला पण माती लागते, पण इथे माती पण नाही आहे सध्या तरी. तर ही बाग कोणाची असेल त्यांनी विकून टाकली असेल, का घेतली त्याला समजत नाही, मला समजत नाही त्यांनी का ही बाग घेतली. बोल लोक
इथं रात्रीचे काय बारा वाजता इथं भूत असतात, म्हणजे रात्रीचे ते बारा वाजता बाराच्या टायमिंगला इकडं कोण येत नाही.
तर का म्हणजे काय स्टोरी आहे की नाही?
काय एक आमच्या आपल्या इथलं कोण तो आपला कोण तो इथला रे तो मेला असेल.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
इकडून आला होता असता रात्री किती बारा वाजता, बारा बारा साडेबाराच्या दरम्यान.
हां.
तिकडे ना असे झपाटतात, म्हणजे झपाटतात त्यांच्या अंगात, म्हणजे इथे दोन तीन लोक मेलेत ना, ती त्यांच्या अंगात येतात.
अच्छा अच्छा, म्हणजे इथे काहीतरी सीन आहे रात्री.
हो.
कुठे?
रात्री हा इथे मग इकडे कोण येत नाही एवढं जास्त, फक्त आम्ही पालखी आणायला जातो.
हे वडाच्या झाडावर.
यात
ठीक आहे, पालखीची पायवाट आहे म्हणजे, बरोबर.
पालखीची पाय होती.
ओके चालेल, ठीक आहे, चला. हा आम्हाला कोणाचा तरी दिसला, ये ये ये, अरे चल.
तर काय पुढं आमची पोरं आहेत ना ती ओरडतात आहे.
तर हा कोणाचा तरी कुत्रा आला इथे रानात फिरत फिरत, तर ज्याचा कृपया असेल हा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी घेऊन जा. तर पाळीव पाळीव वाटत नाही.
हो रामाचा रामाचा असेल रामाचा तो काय तो बघा परतच आला.
हा बघा इकडेच आहे, इकडेच आहे तो. तर चला असेच माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि न स्किप वर व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण पहा. आणि गण्या बघू, गण्या तुम्हाला माहीतच असेल कोण आहे, त्याने ज्याने ज्याने पूर्ण ब्लॉग बघितला असेल मागचे, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर तुम्हाला समजेल गण्या कोण आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक जावा आणि तो ब्लॉग संपूर्ण पहा. तर हे बाजूचं तुम्ही बागत असेल, बाजू म्हणजे पाठचा जे ते काजूची झाडं आहेत, त्याच्यामुळे ते कंपाऊंड घातले बाजूली काट्यांचं.
तिथे काजू जास्त लागलेत म्हणून ते काय करतात काय करतात लोक आहेत ना ती चोरून जातात.
ते लोक इथून जरा चोरून नेतात, ज्यांना खाज असते, आता काय बोलणार. तर
आणि ती काजू किती हजार रुपये किलो बाज तीच काजू हजार रुपये किलोने बाजारात विकतात,
कळलं, इकडे ते लोक हजार रुपये किलोने काजू विकतात, ब्लॅक मार्केटिंग. म्हणजे आता इथे तर त्यांनी हे लावलंय, फुल बांधलंय सपोर्टला वाटे इकडे तिकडे, की आतमध्ये कोण घुसू नये, तर तरी लोक जातात आतमध्ये.
पण तरी लोक जातात.
तर काय करणार आता, हे एक फक्त कोकणामध्ये लॉस आहे, कारण की आंबे असो किंवा काजू असो, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ते कोकणामध्ये अनमोल आहेत आणि त्या महागसुद्धा आहेत.
आंब्याचं कॅनिंगसाठी
तर जास्त करून यांना म्हणजे जपलं जातं मे महिन्यामध्ये. तर काय काय लोक हेच चोरी करून येतात.
तर त्यावेळेस म्हणजे हा कोकणकर, कोकणातला माणूस काय काय विचार करेल, म्हणजे आपलीच
कोकणी माणसं काय करतात, डायरेक्ट नारळ देऊन टाकतात, संपला विषय.
म्हणजे काय म्हणजे आपलीच माणसं अशी आहेत की आपलंच म्हणजे आपलंच पीक आपणच नेतोय चोरून, असं झालं इथे. तर चला बघू आता, आता थोड्या वेळात पोहोचू खाली. आता म्हणजे त्यांच्या वाडीत आलो आहे, तर तुम्ही बघू शकतात. तर असं काय आम्ही आता इथे सर्वजण चाललो आहे. तर मस्त वाटतं जरा, सूर्याचे प्र प्रकाश असे किरण डो- डोळ्यावर येतात ते, तर जरा भारी वाटतंय. तर आता चला थोड्या वेळात बघू, आता पालखी आणायला खाली जाऊ, म्हणजे थोडं गाव जरा खालीच आहे. मग कसं वाटतंय पहिल्यांदा चाललाय पालखी आणायला?
पहिल्यांदा आलं तर मला एकदम अनुभव मला फील चांगला करवते. मग क- अं, माझं मन स- अं, मन माझं मन पण जाम होते की कवा हे पालखी पालखी बघतो.
पालखी बघ बघ.
अजून आम्ही चालतो ते किती वेळपासून, आता पोहोचूच आपल्या मंजिलवरती.
तर असेच आता अनिश बोलतोय, अनिशला पहिल्यांदाच आलाय, कारण की अनिश कधी आमच्या साईडला आलाच नाही कोकण पट्ट्याला. तर बघू, अनिशला न्यू एक्सपिरियन्स आहे, तर बघू त्याचा एक्सपिरियन्स घेऊच पालखी बघितल्यावर, पालखी नाचवताना त्याचा एक्सपिरियन्स बघू.
आता पहिल्यांदा आलेलो आहे.
तर चला, हे इथे आता यांचं गाव सुरू होतं आहे, म्हणजे ही पायवाट आहे त्यांची. अं, इथूनच पालखी नेतो आम्ही. तर इथे असं गाव आहे. तर अनिश, तुला म्हणजे कसं वाटतं पहिल्यांदा गावाला, म्हणजे गावाची घरं बिरं बघून कसं वाटतं?
चांगलं वाटतंय. आम्ही तर नेहमी डोंबिवलीतच राहिलोय, थोडी ना कुठे गावा साईडला आलोय. गावा साईड.
जे गावकऱ्यांचं घर आहे तुम्ही बघू शकतात. मगाशी पालखी म्हणजे पूजा चालू होती, तेव्हा पूजेच्या तिथे ढोल ताशाने म्हणजे असतं एक परंपरा असते, ती करावीच लागते की कोणाचं म्हणजे अं, नवस असेल तेव्हा पण ते ढोल ताशे वाजवले जातात. तर आता हे गावकऱ्यांचं घर आहे, तर तुम्ही बघू शकतात पालखी इथे बसली आहे.
ह्या वर्षी ह्या वर्षीचा काही संकासुर तो तो
तर कोण आहे संकासुर तिकडे कोप? अच्छा, ते दरवर्षी असतात ते संकासुर. संकासुरची तिकडे तयारी चालू आहे, कारण की त्याच्यानंतर खेळं पण चालू होतील.
म्हणजे मागच्या वर्षीचा वेगळा होता.
तर खेळं पण दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. तर अं, चला कंटिन्यू राहा.
बाबू यार, तुला मागापासून बोलले घे म्हणून. मला किती वाट बघत
तर काय आता आम्ही पालखी सानेवर आणून ठेवले, म्हणजे ठेवली म्हणजे तिथे आली आहे. तर आता थोड्या वेळात सगळ्यांचे घरं घेईल एकेकांचे. तर आणि तुझा कसा होता एक्सपिरियन्स, म्हणजे फर्स्ट टाइम आलायस
माझा एक एक्सपिरियन्स मला खूप चांगला वाटला, कारण की मी या पहिल्यांदा कोकणात हे पा पालखीचा अनुभव करतोय. नाहीतर मी
आणि पालखी तू खांद्यावर घेतली, कसं वाटलं? जरा वजन बिजन आहे की?
वजन वजन आहे पण काय एवढं हे वाटलंच नाही. ती देवीची पालखी आहे आणि देवीची पालखीमुळे मला काहीच वाटलं नाही, वजन किती पण असू दे.
हां. आणि आता एक किलोमीटरची रनिंग केली, कसं वाटलं?
हे खूप मला मजा वाटली. मला वाटतं शिमग्याला संकासुर पाठी लागल्यावर पळतात सर्व, त्याच्या पालखीमध्ये सर्व पळतात ते.
तर आता काही आता सगळं झालंय, म्हणजे इथे काय आता चहा बीचा कार्यक्रम चालू आहे असा, तर तुम्ही बघू शकतात. तर आपण आता डायरेक्ट घरीच जाऊ आणि मग घरी सर्वांच्या घरी पालखी येईल तर दाखवतो पुढे संकासुर म्हणजे नम खेळ येतील पाठून, ते तू तुम्हाला दाखवतो. तर न व्हिडिओ स्किप करता संपूर्ण पहा. चला आपण थोड्या वेळातच भेटू. गाईज इकडे म्हणजे फरसाण वाटप असेल तर गावातले तीन माकड इथे फरसाण खातात आहे. आणि इकडे म्हणजे असं पाठच्या वाड्यातले पण गावातले लोक आलेत. गाईज आता पालखी विलकी आली आहे, आता आपण नाश्ता करून घेऊ. शिरा खातो शिरा. तर आता थोडा वेळात पालखी येईल, चला बघू काय काय आहे.
डॉन म्हणतात डॉन. जा तिकडं डॉन. असा कर, असा कर असा.
इकडे आता पालखी येईल तेव्हा सर्वांना पेढे फरसाण भेटणार.
पेढे भेटणार,
अजून काय भेटणार?
हे बघा, हे बघा, हे पेढे बघा, हे पेढे बघा, हे बघा, हे कसं कसं आणले आम्ही.
ज्यूस, फॅन्टा ब्रँडेड आहे.
आणि हे पेढे बघा, हा गावठी ह्यांनी केले, हे गावठी यांनी केले, हे चांगले स्टँडर्ड मी केले स्टँडर्ड.
आणि फॅन्टा फॅन्टा असे आमच्याकडे सहा आहे. आणि फॅन्टाचे सहा बाटले आमच्याकडे,
किती बाटल्या फॅन्टाच्या या कोणाला देणार?
सहा सहा सगळ्यांना वाटणार.
हे प्रशांत करतो तर आम्ही आणले, मी आणले means.
Sponsor by Aditya Kokare, thank you. Fanta कोणी आणलाय?
हा माझ्या पप्पाने.
फॅन स्पॉन्सर बाय प्रणव कोकरे. तुझ्या तुझ्या पप्पानी काय आणलाय?
बरोबर, हा पप्पा आलाच नाही अजून.
Just joke.
Santosh नाही आलं.
This is Namuna actor.
Yes yes yes, नमस्कार. ब्लॉग.
तुझं इंट्रोडक्शन दे, तू शेफ आहेस ना?
येस. नाही, no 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 sorry, no no sorry, no sorry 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 sorry.
कुठ no chef का? शेफ नाही तू?
आम्ही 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 कुठेही देत नाही.
रत्नागिरीला रत्न
आमच्या हॉटेलला यावे, मग आम्ही तुम्हाला त्या आमच्याबद्दल काय आहे ते असं सांगू शकतो. इथे वे हॉटेलला हा अरे तू होता.
हॉटेलमध्ये काय स्पेशल आहे?
This is this is my कोणी लागतं
Sister sister big sister.
sister. हा, this is house bike hotel आहे
Address दे मग तुझ्या गणपतीपुळ्याला तू.
Ganpatipule. Yes, bank of Maharashtra त्याच्यासमोर आपलं हॉटेल आहे. तिथे यावे, जेवून जावे. पण
त्यांचं नाव सांगावे.
हॉटेलचं नाव सांग मग.
महेश कुमार डिलक्स बोलू ना.
जे कधी बोलला तिथं येईल तेव्हा ना.
कधी बोलला?
अरे नको येऊ, नको येऊ तुम्ही बाबानो, येऊ नका.
बोल लवकर.
आम्हाला जास्त मारामारी होती तिथं. तुम्ही आलात खायला, आम्हाला कामं करायला लागतात.
सरक ना तू सरक.
काय तिथे सर्वजण आता पालखीच्या पाया पडून झालाय सर्वांचं. इथे सगळा पसारा पडलाय, फुल खाना पार्टी मस्ती.
आमची खाना पार्टी सुरू आहे.
बॅलन्स करू, बॅलन्स हा सोड
एक दोन.
सोड ना तू. Dinghy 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 dinghy. ए, गिर गया, बच गया. अभी हम मिलते हैं आगे नेक्स्ट व्लॉग नहीं खत्म हुआ अभी तक, ये व्लॉग चालू रहेगा.
नेक्स्ट व्लॉग.
खेळ बीळ येतील तर खेळ दाखवतो तुम्हाला आणि काहीतरी इंटरेस्टिंग पार्ट असेल तर बघू. चला थोड्या वेळातच भेटू. आदित्य कोकरे.
इसको पहले मार डालता हूँ, फिर जाता हूँ. अभी आपसे आपको नहीं मिलेगा.
आता आमच्या घरातून पालखी गेली आता माझ्या काकूच्या घरी. तर रवी कोकरे भेटले, आता आमचा दादा भेटलाय. तर काय म्हणशील मग आता?
काय नाही, आमच्याकडे पालखीला सर्व मित्रांनी यावे, पालखीला पालखीचा आनंद घ्यावा, दर्शन घ्यावे सर्वांनी. आता दोन मिनिटं माझा अर्जंट फोन आला हॉटेलवरून.
तर असेच राहू कंटिन्यू आणि न पूर्ण व्हिडिओ.
हा बोल ना. हा पालखी आमच्याकडे येऊन जेवके कुठे आहे, याच्याकडे आहे साहेब, सीता का कुठे आहे?
आता कोण नाही येणार आहे, आता एक आपला मेंबर येणार मुंबईवरून, तर दाखवतो तुम्हाला कोण येणार आहे.
हो, My sister is calling.
ती रवी
हाय गाईस, आईस्क्रीम पालखीच्या निमित्ताने आईस्क्रीम खायला भेटते आपल्या ताईकडून. आपली ताई दाखव, गीता कोकरे.
पुढे जाऊया का मग कंटाळा आला.
हे आपले आज समस्या हे करतात.
पण हे भैया पालखीला देतात की लग्नाला पण देतात?
लग्नाला पण येतात, पालखीला येतात.
तुम्ही नंबर देऊ शकता की?
हा, नंतर नंतर आपण ऍड करा, माझा नंबर देऊ शकतो.
गाईज, तुम्हाला बोललो मगाशी कोणतरी येणार आहे मुंबईवरून, तर तर थोड्या वेळातच येतोय तो. तर कोण असेल गेस करा. हा आमच्याच ग्रुपचा डीबीचा. तर बघू, डीबीचा एक आहे अनिश, अजून एक कोणतरी येत आहे, इथेच राहतो जवळपास. तर बघू थोड्या वेळात येईल बोलला, फाट्यावर भेट बोलला. फाटा म्हणजे चापे धनगर वाडा. तर आता बघू किती वेळात येतो, तुम्हाला दाखवतो कोण आहे. खेळ जास्त लोकांना माहीत नसतात, कारण की कोकणात तर जास्त करून पालखीचे व्हिडिओ तुम्ही इंस्टा परत यूट्यूबला व्हायरल बघितले असेल. तर कोकणात जास्त खेळ पण आहेत, म्हणजे खेळांना पण तेवढंच महत्त्व आहे जेवढं पालखीला महत्त्व आहे. तर आता बघू, तर थोड्या वेळात खेळ पण येतील, ते पण दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट व्हिडिओ एंड करू. गाईज, तो अभिजित दली मुंबईवरून आलेला आहे आमच्या गावाला. आमच्या गावाला म्हणजे त्याचं गाव इकडे, आमचं गाव इकडे.
वरती गेलो जरा गपचूप.
चल इकडे इकडे, आपलं घर इकडे मित्रा.
तुम्ही इथे का थांबलेले?
इतकं कुठं होतास रे?
गाडीच नव्हती.
तू खरं सांगतो, आम्हाला येडा बनवत होता.
अरे पागल आहे का तू? गाडीच नव्हती मिळत.
तर
आणि बायकाने शांत बसा. थांबा थांबा.
हो बरोबर आहे.
नाही तर मांडी घालून कसं तुम्ही दोघं जण?
काही तिथे खेळ चालू आहेत, आता आमच्या घरी पण येतील थोड्या वेळात. तर बघू काय असेल ते दाखवतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर आणि हे बघ संकासुर बघ, आणि इकडे लोक संकासुरची मजा करतात, मजा खेचतात आहे. तर बघू थोड्या वेळातच काय होतं, तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो.
गाईज, आता खेळ बिळ येऊन गेलेत आणि आता आमचं जेवण पण झालंय. तुम्ही बघितलं असेल, खेळ बिळ आता येऊन गेले. दोन तीन ठिकाणी तुमचे क्लिप दाखवले मी. तर हा व्हिडिओ जास्त न मोठा करता आपण इथेच थांबूया आज. तर अं, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.